नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, New York Times हे जगातलं अत्यंत नावाजलेलं, अत्यंत मानाचं असं वृत्तपत्र आहे आणि बेधडक बातम्या हे लोक करतात. पश्चिमेतले जे वृत्तपत्र आणि टेलिव्हिजन चॅनल्स आहेत हे सरकारच्या दबावाखाली किंवा असं जाहिरातींना घाबरून असं वृत्तांकन करत नाहीत, अत्यंत बेधडक करतात. मी इकडे राहतो वेस्टमध्ये, त्यामुळे मला माहीत आहेत. उतरवून ठेवून देतात. प्र प्रधानमंत्री असो, राष्ट्रपती असो किंवा कोणी असो, कुठल्याही देशाचा असो, त्याला ते उतरवून ठेवतात जर काही चुकलेलं असेल तर. त्यांनी रिसेंटली म्हणजे तीन तारखेला, आजच, आता तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हा चार झालेली असेल, एक बातमी छापलेली आहे. मोठं वृत्त आहे हे. आणि हे न्युयॉर्क टाईम्सचे जे अयोध्येला बावीस तारखेला जे पत्रकार होते त्यांनी हे सगळं ऑब्झर्व केलं, स्टडी केलं आणि त्याचा वृत्त दिलेलं आहे. तर याच्यामध्ये त्याचं शीर्षक असं आहे, light camera and Modi, light camera action म्हणतो आपण तसं. तर त्यांचं म्हणणं आहे की हा भारतीय दूरचित्रवाणीवरील वन मॅन शो आहे, अयोध्येचा जो सगळा जो शो आहे तो. अयोध्येतील मंदिराचे भव्य उद्घाटन हा एक धार्मिक विधी आणि प्राईम मिनिस्टर Narendra Modi यांनी सहनियुक्त केलेल्या प्रसारमाध्यमांसाठी प्रसारमाध्यमांनी टी व्हीसाठी बनवलेला हा तमाशा होता, हे त्यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे हा जो बावीस तारखेचा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी पत्रकारांचा एक गट, एकाकडे मायक्रोफोन, दुसऱ्यांकडे कॅमेरे आणि त्या फुलांनी सजलेल्या त्या मंदिराच्या आत, मंदिराच्या परिसरामध्ये हा जो गट होता पत्रकारांचा, हा एक वेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये बिझी होता. तो म्हणजे लाईट कॅमेरा आणि मोदी, आणि त्याला तमाशा नाव दिलं आहे. टी व्हीसाठी हा प्रसारमाध्यमांनी तयार केलेला Narendra Modi ंच्या प्रसिद्धीसाठी मंदिर आणि मोदींची प्रसिद्धी असा एक कंबाईन प्रोग्राम ठेवलेला होता. तर पवित्र शहरात येणारे लोक एका जिव्हाळ्याच्या शोधात आले. पाचशे वर्षानंतर देव परत आले, राम परत आले, अशा त्याच्याने आपल्याला आशीर्वाद मिळेल म्हणून तिथे भरपूर गर्दी जमलेली होती भाविकांची. तर ते लांबून आलेले होते, थंडीचे, ऊन वारा पावसाचे, तिथे पाऊस तर नसेल पण तिथे ते होते, थांबलेले होते मंदिराच्या परिसरात, सेल्फी काढत होते, नदीत आंघोळ करत होते, भक्तीचे गीत तिथे चाललेले होते. अशा वातावरणामध्ये असा एक गट तिथे तळ ठोकून होता की जो ज्याने हा क्षण भारताचे शक्तिशाली प्राईम मिनिस्टर Narendra Modi यांच्याबद्दलच आहे, म्हणजे रामापेक्षा हा तो क्षण जो आहे तो मोदींचा आहे, याच्यावर जास्त ते भर देत होते. पार्श्वभूमीत लेझर लाईट्स आणि बीट्स, मोठ्या म्हणजे मोठ्या आवाजातल्या बीट्सचा शो सुरू होता आणि डझनभर राष्ट्रीय दूरचित्र चित्रवाणी वाहिन्यांनी एकमेकांना मागे टाकण्याचा प्रयत्न करत जे बहुतेकांसाठी मार्गदर्शक मिशन बनले आहे, अशा प्राईम मिनिस्टर यांच्या प्रत्येक हालचालीवर अनुकूल असा प्रकाश टाकण्याचा जिम्मा त्यांच्याकडे होता. आणि हे आम्ही हे विसरू नये की हे Narendra Modi ंमुळे सगळं झालेलं आहे. एका कार्यक्रमाच्या टिप्पणी करताना त्यांच्या दर्शकांना आठवण करून दिली. म्हणजे ते टी व्हीवर सांगायचा प्रयत्न करत होता की this is all this all has happened because of Narendra Modi, हे विसरू नका. हे टी व्ही चॅनलवाले प्रेक्षकांना सांगत होते. नदीकाठी लोकांची रांग बसून बोलत असताना डावीकडे लोकांचा जमाव पाहत आहे. नदीच्या पलीकडे असलेल्या इमारतीवर लाईट्स चमकत आहेत. अयोध्येतील नदीकाठावर सुमारे डझनभर राष्ट्रीय च दूरचित्रवाणी वाहिन्यांनी त्यांचे थेट प्रक्षेपण केलेलं आहे आणि याचं सगळं जे ॲनालिसिस आहे ते यांनी केलेलं आहे. प्रोत्साहन आणि बळजबरी यांच्या मिश्रणातून प्रसारमाध्यमांना प्रतिमा निर्माण करणाऱ्या यंत्रात समाविष्ट करण्यात आलेला आहे. आणि अशी प्रतिमा की मोदींची की जे अविचल देवासारखा नेता म्हणून त्यांचा ते गौरव करतायत हे वाहिन्यांवाले. आणि ते प्रत्येक राष्ट्रीय यशाचे लेखक आहेत मोदीजी. अयोध्या यात्रेकरूंसारख्या सामान्य लोकांसाठी ते एक अपरिहार्य व्यक्तिमत्व आहे. त्यांचे निरंतर शासन हे अपरिहार्य दिसत आहे. त्याचवेळी धक्कादायक बातम्या भारतामध्ये भारताशी संबंधित आहेत, जसे भारतीय सीमेवर चीनी अतिक्रमण होत आहे, ईशान्येकडील प्रदेशातील प्राणघातक वांशिक संघर्ष सुरू आहे, नोकऱ्या नाहीत, असमान आर्थिक विकास सुरू आहे. ह्याची मात्र टी व्हीवर क्वचितच चर्चा केली जाते. आणि त्याच्यात मोदींना मात्र जरी झालं थोडंफार कुठे उल्लेख तरी मोदींचा त्याच्याशी काही संबंध नाही. हे अशा पद्धतीचा ह्या भारतीय मे मीडियाचा प्रकार सुरू आहे. याच्यासाठी प्रधानमंत्र्यांना प्रश्न विचारणे ही भूतकाळाची गोष्ट आहे. मोदींनी पदभार स्वीकारल्यापासून दशकभरात एकही योग्य पत्रकार परिषद घेतलेली नाही, हे न्युयॉर्क टाईम्स सांगताय. गेल्या महिन्यात राम मंदिराच्या उद्घाटनाला प्रधानमंत्र्यांच्या तिसऱ्या टर्मच्या प्रचाराचा शुभारंभाच्या अनुषंगाने घाई करण्यात आली होती. बघा, आता हे न्युयॉर्क टाईम्स सांगताय की हे राम मंदिराचं उद्घाटन हे मोदींच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी त्याचीच एक सुद्धा घाई केली गेली. त्याच्या संबोधनादरम्यान लाखो लोकांच्या प्रदर्शनात संवादक म्हणून त्यांच्या कौशल्याची संपूर्ण श्रेणी होती. त्यांचे शक्तिशाली वक्तृत्व, प्रति प्रतिकात्मकतेकडे त्यांची कटाक्षाने नजर आणि नवीन माध मध्यम युगात माध्यम युगात संदेश वाहनाची जाणकार समज असलेले Narendra Modi. हिंदू आणि मुस्लिमांमधील वादग्रस्त जमिनीवर मंदिराचं बांधकाम भारताच्या हिंदू अधिकाराच्या चार दशकांच्या आंदोलनाचा हा कळस होता. धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक हिंदू बहुसंख्य राज्यामध्ये पुनर्निर्मित करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांची ही कोनशिला होती. जे त्यांनी याच्यात सांगितलं की हा धर्मनिरपेक्ष जे देश आहे हा बहुसंख्य समाजाच्या राज्यामध्ये पुनर्निर्माण करण्याचे ही जी त्यांनी आंदोलन केलेलं होतं त्याचा हा कळस झालेला आहे.
दिवे आणि फुलांनी झाकलेल्या मोठ्या मंदिराबाहेर रात्री उभे असलेले लोक, काहीजण सेल्फी, इतर फोटो काढत आहेत. हिंदू आणि मुस्लिमांमधील वादग्रस्त जमिनीवर हे मंदिर बांधलं गेलं आहे. अभिषेक समारंभ, धार्मिक विधी आणि व्हायरल तमेश तमाशा असा हा दोन्ही होता. श्री मोदी अंतिम विजेताच्या भूमिकात होत भूमिकेत होते. फ्रेममध्ये एकटेच फिरत होते. त्यांनी या वादाशी संबंधित रक्तरंजित फूट पाडणाऱ्या वारशाबद्दल काहीही ते ते बोलले नाहीत, ज्यामध्ये शतकानुशतके उभे असलेली मशीद एकोणीसशे ब्याण्णवमध्ये हिंदू जमावाने उद्ध्वस्त केली, ज्याला मंदिर होते या विश्वासाने प्रेरित केले होते. त्याऐवजी म्हणजे याच्याबद्दल काहीच त्यांनी वाच्यता केली नाही. कोणी केलं, कसं केलं, उद्ध्वस्त केलं, त्यांच्याबद्दल काही सहानुभूती, आपल्याच समाजातले पंधरा ते वीस टक्के लोकांना काय वाटतंय यांच्याबद्दल दोन शब्द, किंवा ज्यांनी हे केलं यांच्याबद्दल काही कृतज्ञता, ज्यांनी या प सगळ्या आंदोलनामध्ये सहभाग दिला त्यांचं कॉन्ट्रीब्युशन याच्याबद्दल ते काही बोलले नाही. त्याऐवजी एका झटक्यात त्यांनी स्वतःला पाचशे वर्षाच्या इतिहासाच्या केंद्रस्थानी ठेवलं आणि आर आणखी दीर्घ भविष्यासाठी पण मीच पर्याय आहे अशा आविर्भावामध्ये मीडियाच्या मार्फत ते सुरू राहिलं. तर हे अजून पुढे आहे, मी ते वाचतो. पाहुण्यांची जी यादी होती आणि हे बोलत असताना हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी वरून सुरू झाली आणि मग मोदींनी जाहीर केलं की आम्हाला पुढील एक हजार वर्षासाठी भारताचा पाया रचायचा आहे. ही मोदीजींची स्टाईल आहे, ते पुढचंच बोलतात, आजचं बोलत नाहीत. पाहुण्यांची यादी बॉलिवूड आणि करमणूक क्षेत्रातले त्यांच्या पर्ससह उदार व्यावसायिक आणि त्या प्रत्येक क्षेत्रात पाय ठेवणारे गुरु यांच्यावर यांची यांच्याने ती भरलेली होती पाहुण्यांची यादी. बसण्याची व्यवस्थाबद्दल एक आयोजक गमतीने म्हटला की सोशल मीडियावर सर्वाधिक फॉलोअर कोणाचे आहेत यानुसार त्यांना बसण्याची अरेंजमेंट केलेली होती. मोदींच्या तंत्रज्ञान जाणकार पक्षाने त्यांच्या प्रतिमेसाठी, त्यांच्या सेवेसाठी हे सेलिब्रिटी, प्रभावशाली व्यक्ती यांचा कसा उपयोग करून घेतला याचा हा नमुना होता. राजकीय तणावाच्या क्षणी जे फॉलोअर असतात, म्हणजे आता जे राजकीय तणाव सुरू आहेत इंडियामध्ये, मग हे जे फॉलोअर्स, जास्त फॉलोअर्स असलेले जे सेलिब्रिटीज आहेत, हे काय करतात की या सत्तेतल्या लोकांचे ट्विट किंवा पोस्ट उचलतात, कॉपी पेस्ट करतात आणि शेअर करून टाकतात. त्यामुळे सत्तेतल्या लोकांचा त्याच्याने फायदा होतो. आणि जसे जशी निवडणूक जवळ येते तसतसे कॅबिनेट मंत्री पॉडकास्ट आणि प्रभावशाली ऑनलाईन प्रसारणाकडे वळले आहेत, जेणेकरून मोदींनी सहनियुक्त केलेल्या पारंपरिक चॅनलच्या बाहेर माहिती मिळवणाऱ्या पिढीपर्यंत ती पोचावी. म्हणजे चॅनल्स जे बघत नाहीत त्यांना सोशल मीडियावर कसं इन्फ्लुएन्स करता येईल याच्यासाठी या सगळ्यांचा प्रयत्न होता. मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळी प्रेक्षकांच्या समोर आणि केंद्रस्थानी भारतातील सर्वात मोठे सिनेमा आयकॉन अमिताभ बच्चन यांच्यासारखे तारे होते. त्यांचा फोन आऊट होताच.
त्याने सोशल मीडिया अकाउंटवर शंभर दशलक्षाहून अधिक लोकांच्या एकत्रित फॉलोअरसाठी त्या क्षणाची छायाचित्रे आणि व्हिडिओ घेतले. त्यांचा चेहरा त्याच आता मोदीजींचा चेहरा सगळीकडे दिसत होता. नव्याने उभारलेल्या विमानतळावर प्रवाशांचे स्वागत करणे, अयोध्येतील पीठापासून पीठ म्हणजे खायच्या पीठापासून ते सेवन स्टार मालमत्तेपर्यंत सर्व विकणाऱ्या जाहिराती फलकांवर मोदीजी हसत हसत दिसत होते. रामाचा रामराजाचा पुनर्जन्म समारंभाच्या पुढच्या दिवसात दूरचित्रवाहिनी वाहिन्या वाहिन्यांनी नदीकाठावरून जो जल्लोष चालवलेला होता, या पद्धतीचं जो वातावरण तयार केलेलं होतं की राम आ रहे है, रामराजाचा पुनर्जन्म झाला, अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती ते करत होते. आणि हे जसं जसं राज्य हे जे नेटवर्क्सची टी व्ही चॅनल्स आहेत यांच्याबद्दल त्याने म्हटलं आहे की राज्य Doordarshan network, Doordarshan, N D T V हे एकेकाळी स्वतंत्र प्रसारक मानले जात, पण आता मोदींच्या अब्जाधीश मित्रांच्या नियंत्रणाखाली ते आहेत. ते दोघेही पंतप्रधानांना किमान अप्रत्यक्षपणे बांधून ठेवत होते. रिपब्लिक भारतबद्दल म्हटलं आहे की ह्या दुसऱ्या स्टेशनवर एका अँकरने त्यांची मते जाणून घेण्यासाठी गर्दीत तो त्यांचा अँकर गेला आणि मोदीजींनी त्यांचं कर्तव्य बजावलं आहे, त्यांनी मंदिर बांधलं आहे. एका व्यक्तीने मंदिराच्या बांधकामाची पुढील लक्ष्य जाहीर करण्यापूर्वी अलीकडच्या काळात तीव्र झालेल्या हिंदी हिंदू अधिकारापासून परावृत्त केले. आणि बघा, म्हणजे हे अँकर जे आहेत ते लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये मोदींचंच महत्त्व सांगत होते आणि ते टी व्हीवरून प्रसारित केलं जात होतं की हे मंदिर बांधलं आहे, त्यांनी त्यांचं कर्तव्य केलेलं आहे, हिंदूंचा आता अधिकार हिंदूंना मिळालेला आहे. तर हे सगळं आणि पुढच्या पुढच्या आणखी काही त्यांनी एक दोन टी व्ही चॅनल्सविषयी सांगितलेलं आहे की ए बी पी हे दुसऱ्या वाहिनीने सलग दुसऱ्या रात्री एका कार्यक्रमाकडे वळले, ज्याने त्यांचे हेतू विपुलपणे स्पष्ट केले. प्रधानमं पंतप्रधान कोण होणार, लाल सिंहासनाने सजवलेले शोचे पोस्टर वाचा. म्हणजे ते पोस्टर जे आहे त्याच्याकडे बघून तो म्हणतो की कोण होणार आहे प्राईम मिनिस्टर, तर हे होणार आहेत प्राईम मिनिस्टर. म्हणजे ते तिथे त्यांचा प्रचारच करत होते. टी व्ही चॅनल्सवाले जे आहेत, they were campaigning for Narendra Modi in that pro temple program, temple inauguration program, हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे त्यांनी. आणि एकाने तर तो असं म्हणला की प्रजासत्ताक भारत म्हणजे हा रिपब्लिक भारत आणि ए बी पी यांच्या चॅनलच्या बरोबरच एक चॅनल अजून तिथे प्रकर्षाने त्यांनी नोंद केलेलं आहे, सुदर्शन न्यूज. तर हा हे जे चॅनल आहे याला केंद्र सरकारकडून सरकारी जाहिरातींचा भरपूर पैसा मिळतो आणि तो विभाजनकारी अजेंड्यावर काम करतो. म्हणजे जातीय सलोखा बिघडवणारी सामग्री प्रकाशित करू नका उद्घाटन काळात, असे सरकारचे कागदोपत्री जरी निर्देश होते तरी याने सुदर्शन भारतने ते पाळले नाहीत. मग हे जे लोकांना तो त्यांच्या कार्यक्रमामध्ये सुदर्शन भारतवाला विचारत होता, साधू असतील, महंत असतील लोकांना, आणि ते त्यांना कार्यक्रमामध्ये म्हणत की आता मंदिर झालं तर आता हिंदू मुस्लिम यांनी आता हा वाद विसरावा आणि एकत्र राहावं. तर हा सुदर्शन न्यूजवाला त्या सगळ्यातून त्यांना म्हणायचा की आम्हाला तुम्ही आता धार्मिक सांगू नका, धार्मिक सलोख्याविषयी बोलू नका, इथे या चॅनलवर बोलू नका. आणि तो उकसवत होता, मुस्लिमांवर आर्थिक बहिष्कार टाकण्यासंदर्भातल्या गोष्टी करत होता तो त्या चॅनलवर. तर हा श्री चव्हाणके म्हणून आहे हा, याचा याचा उल्लेख त्यांनी त्या चॅनलवर केलेला आहे. आता त्यांच्या चॅनलने जातीय सलोख्याबाबतचा सरकारी सल्ल्यांचा भंग केला आहे असं त्याला विचारलं यांनी, न्युयॉर्क टाइम्सवाल्यांनी. तेव्हा तो म्हणला की आजपर्यंत आम्ही कोणत्याही मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन केलेलं नाही, कारण आमच्यावर काहीच कारवाई झालेली नाही आहे. तर अशा त्यामुळे यांचं चाललेलं आहे, कारवाई झालेली नाही म्हणून यांनी चालू ठेवलेलं आहे. तर असा हा अयोध्येचा प्रसंग न्युयॉर्क टाइम्समध्ये त्यांनी सांगितलं आहे की हा राम मंदिराचं उद्घाटन जे मोदींच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी घाईघाईमध्ये करण्यात आलं आणि त्याच्यासोबत मोदींचा प्रचार देखील करण्याचा तमाशा हा भारतीय मीडिया, Godi Media करत होता. अशा प्रकारचं गोदी मीडियाचं वर्णन न्युयॉर्क टाइम्सने न्युयॉर्क टाइम्सच्या यू अमेरिकेच्या पेपरमध्ये छापलेला आहे आणि हे जगभर न्युयॉर्क टाइम्स वाचला जातो ऑनलाईन आणि तो इतर प्रिंट व्हर्जनमध्ये देखील तो ठिकठिकाणी जातो. तर आपल्या देशाच्या मीडियाचे हे हाल आहेत. आपल्या देशातल्या मीडियाची ही प्रतिमा आहे आंतरराष्ट्रीय पातळीवर की हे फक्त Narendra Modi ंचा प्रचार करण्याचं एक माध्यम झालेलं आहे आणि हे त्यांच्यासाठी तमाशा उभा करतात, असा हा आपला मीडिया आहे. आणि आपल्या प्राईम मिनिस्टरची प्रतिमा अशी आहे की हा अशा मशीद मंदिरच्या वादावर तिथे स्वतःची राजकारणाची पोळी भाजतो आणि तिथे त्याचा कॅम्पेनिंगचे प्रोग्राम्स करतो आणि सगळा आत्मकेंद्रित लाईट, कॅमेरा आणि मोदी अशा प्रकारचा व्यवहार भारताचा प्रधानमंत्री करतो. हे आपल्यासाठी दुर्दैवी आहे, आपल्यासाठी शरमनाक आहे, लाजेची गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला ॲज अ नागरिक आणि पत्रकारांना, पत्रकारिता क्षेत्रातले जे लोक आहेत त्यांना देखील या गोष्टीने अंतर्मग्न होऊन विचार करण्यास भाग पाडलं पाहिजे असं मला वाटतं. आशा करूयात की आपल्याला एखादा सेन्सिबल देशाचा विचार करणारा, सर्वसामान्यांचा विचार करणारा करणारा किंवा करणारी प्राईम मिनिस्टर भविष्यात मिळेल आणि आपली लोकशाही पुन्हा प्रस्थापित होईल आणि आपला मीडिया हा लोकांना सत्य कथनाचं काम करेल. कोणाच्या तरी प्रतिमा बिल्ड करायचं आणि दुसऱ्यांचं प्रतिमा भंजन करायचं जे आजचा मीडिया करतोय, भारतीय मीडिया, हे लवकर बंद होईल अशी आपण आशा करूयात. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.